कलेच्या विविध घटकातील कलाकार, पडद्यामागचे कलाकार आणि तंत्रज्ञ यांच्यासाठी विविध उपक्रमांच्या आणि विविध योजनांच्या माध्यमातून ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र गेले 4 वर्षापासून अखंडित आणि अविरतपणे कार्यरत आहे. कोरोनाच्या काळामध्ये 5000हून अधिक कलाकारांना गृहोपयोगी साहित्याचं वाटप, मोफत लसीकरण मोहीम, मोफत वैद्यकीय तपासणी, म्हाडा घरकुल योजनेअंतर्गत संस्थेच्या 90हून अधिक कलावंतांना हक्काची सदनिका मिळवून देण्यासाठी प्रयत्न, ज्येष्ठ कलाकारांसाठी पेन्शन योजना, शिधा वाटप अशी अनेक सत्कार्य फाउंडेशनच्या माध्यमातून केली जातात. फाउंडेशनच्या माध्यमातून जोडल्या जाणाऱ्या गरजू कलावंतांची संख्या पाहता सुप्रसिद्ध गायक सुदेश भोसले ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या मदतीसाठी धावून आले असून ते फाउंडेशनच्या मदत निधीसाठी पुण्यातील मेलडी मेकर्स या अत्यंत प्रतिष्ठित आणि सुप्रसिद्ध वाद्यवृंद असलेल्या संस्थेबरोबर सुदेश भोसले लाईव्ह इन कॉन्सर्ट हा कार्यक्रम करणार आहे. 11 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा रंगमंच येथे ही संगीत संध्या पार पडणार असून कार्यक्रमातून जमा होणारा निधी सर्व गरजू कलाकारांच्या वैद्यकीय उपचाराकरिता तसेच नैसर्गिक आपत्तीच्या वेळी येणाऱ्या विविध संकटांच्या करता मदत नव्हे तर कर्तृत्वाच्या भावनेतून वापरण्यात येणार असल्याचं ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्राचे अध्यक्ष योगेश सुपेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी उपाध्यक्ष गणेश गायकवाड, कार्याध्यक्ष अविनाश खेडकर, सचिव गणेश मोरे, उपसचिव अश्विनी कुरपे, प्रमुख सल्लागार आणि प्रवक्ते संदीप पाटील आणि खजिनदार रशीद शेख, उपखजिनदार मनोज माझिरे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सोमनाथ फडके आणि संचालक राजाराम पवार उपस्थित होते.
25 रोजी सायंकाळी 6 वाजता महाराष्ट्राचे, भारताचे लोकप्रिय गायक सुदेशजी भोसले हे आपल्या संस्थेच्या कार्यावरती प्रभावित होऊन त्यांनी विनामूल्य असा हा कार्यक्रम करण्याचं सांगितलेलं आहे की मी तुमच्या संस्थेसाठी, आपल्या संस्थेसाठी कार्यक्रम करायला तयार आहे. मेलडी मेकर्स सारखा पहिला ऑर्केस्ट्रा जो भारतातला आहे ते संगीत संयोजन त्यांनी केलेलं आहे. याचे तिकीट विक्री यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, बालगंधर्व रंगमंदिर, करंट बुकिंग, गणेश कला क्रीडा आणि बुक माय शोला असणार आहे. हा जो निधी आपण याच्यातून मिळणार आहोत हे मदत नव्हे तर कर्तव्याच्या भावनेतून आहे. कारण संस्थेला अनेक लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, जास्तीत जास्त हातभार लावायचा आहे. महाराष्ट्रातील कलाकार आज संस्थेकडे अपेक्षेने बघतात, अनेक अडीअडचणी आहेत. तर हा निधी या कलाकारांच्यासाठी योग्य त्याचा विनियोग आपण करणार आहोत, त्याचा सदुपयोग आपण करणार आहोत. या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जाणकार पुणेकरांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपण काढलेल्या तिकिटातून आपलं मनोरंजन होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं एक सामाजिक कार्यसुद्धा होणार आहे, आपल्याकडून एक चांगलं पवित्र दानसुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण सर्वजण या कार्यक्रमाला हातभार लावाल. कलाकार नेहमी रसिकांसाठी उभा असतो. आज रसिक मायबाप नेहमीप्रमाणे कलाकारांच्या सोबत उभे राहतील, पाठीशी उभे राहतील, माझा विश्वास आहे. कारण आश्रय तुम्ही दिला.